रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय 16वा, ओवी क्रमांक 323 पासून. आसुरी संपत्तीतील लोकांच्या कृत्यांचं वर्णन माऊली करतात. जाळ्यात कधी पाणी साठवता येत नाही आणि अग्नीला काष्टे कधीच पुरी पडत नाही. अशा दुर्धर वस्तूंप्रमाणे जो नेहमी बुभुक्षित असतो त्या कामाला आपल्या मनात आश्रय देऊन हे पांडवा, जे दंभ आणि मान यांची भर घालतात. माजलेल्या हत्ती ज्याप्रमाणे दारू पाजल्यावर तो अधिक उन्मत्त होतो, ज्याप्रमाणे अंगात मदाचा ताठा भरलेले आसुरी संपत्तीने युक्त लोक जो जो वृद्ध होतात तो तो आपणास मोठे दुढाचारी असे समजतात आणि ते कोणतीही गोष्ट दुराग्रहाने तडीस नेल्याशिवाय राहत नाही. तशात मूर्खपणाची भर पडल्यावर मग तर निश्चयाची दाद कोठे लागणार. ज्या योगाने दुसऱ्यास पीडा होईल, दुसऱ्याची प्राणहानी होईल, ती कर्मे करण्याविषयी जे नेहमी प्रवृत्त असतात, आपण केलेले कृत्य चहूकडे प्रसिद्ध करतात, जगाला तुच्छ मानतात, त्यांच्या इच्छेस धाव घेण्यास दश दिशाही कमी पडतात. ज्याप्रमाणे गाय शेतात मोकळी सोडल्यावर हवी तिकडे चरते, त्याप्रमाणे अभिमानाने पापचरणाची ते वृद्धी करतात. म्हणतात, आज बहुतेकांची संपत्ती मी स्वाधीन करून घेतली आहे, तेव्हा मी आता धन्यच नाही का? याप्रमाणे आपणच आपली प्रौढी मिरवत आहे. तो त्याचे मनात लागलीच इच्छा उत्पन्न होते की आणखी पुष्कळ लोकांचे द्रव्य हरण करून आणू. जेवढे काही आज मिळवले आहे तेवढ्या भांडवलावर आणखी जे काही चराचरापैकी शिल्लक असेल तेही मिळवील. याप्रमाणे या विश्वातील सर्व संपत्तीचा मी एकटाच मालक होईल. मग ज्याच्याकडे दृष्टी फिरवीन त्याचा नाश करीन. हे आजपर्यंत नष्ट केलेले शत्रू थोडे आहेत, तर आणखी दुसरे जे बलाढ्य आहेत त्यांनाही जिंकेन आणि मग मी एकटाच मोठ्या लौकिकाने नांदेन. मग माझे जे सेवक होतील त्यांच्याखेरीज इतरांचा मी नाश करेन. फार काय सांगावे, या सर्व जगाचा ईश्वर जर कोणी असला तर तो मीच. मी भोगरूपी पृथ्वीचा राजा असून सर्व सुखाच्या उपभोगाचे ठिकाणही मीच. माझे ऐश्वर पाहून इंद्रही लाजेल. मी काया वाचा मने करून जे करीन ते सिद्धीस कसे जाणार नाही आणि माझ्या वाचून दुसरा आज्ञा करणारा तरी कोण असेल? महाबलवान असा जो मी, त्या मला पाहिले नाही तोपर्यंतच कालाच्या बलाची प्रतिष्ठा आहे आणि मी तर सुखाची केवळ रासच होय. कुबेर संपन्न आहे खरा, परंतु त्याच्याने माझी बरोबरी करवणार नाही आणि माझ्या संपत्तीच्या पुढे श्री विष्णूचीही संपत्ती काहीच नाही. माझ्या कुळाचा नावलौकिक आणि आप्तवर्गाचा समुदाय त्यांच्या मानाने सृष्टीकर्ता ब्रह्मदेवही थोडा कमीच होईल. म्हणून लोक जो ईश्वराधिकांचा लौकिक गातात तो व्यर्थ असून माझी बरोबरी करणारा कोणी सापडणार नाही. आता जारण मारंदिकांचा लोप झाला आहे, त्यांचा मी जीर्णोद्धार करीन आणि लोकांस पीडा करणारे जे यज्ञयाग तेही करीन.
माझ्या ऐश्वर्याचे जे कोणी वर्णन करील, माझी स्तुती करील आणि नाच तमाशे करून मला जे संतोष करतील त्यांना मी मागील त्या वस्तू देईल. मादक अन्न खाऊन, मद्य वगैरे पिऊन स्त्रियांना आलिंगन देण्यात या त्रिभुवनात तल्लीन होईल. असे आणखी काय म्हणून सांगू? ज्यांना आसुरी प्रकृतीचे वेड लागले आहे ते अशा प्रकारे आकाश पुष्पांचा अपरिमित इच्छेने वास घेतात. ज्याप्रमाणे सन्निपात झालेला रोगी हवे ते बरळतो, त्याप्रमाणे आसुरी संपत्तीने वेडे झालेले लोक हव्या त्या कल्पना तोंडाने बघतात असे समज. अज्ञानरूपी धूळ आशारूपी वावटळीच्या सपाट्यात सापडल्यावर मनोरथरूपी आकाशात वाटोळी फिरत जाते. ज्याप्रमाणे आषाढाचे महिन्यात एकावर एक असे ढग पुष्कळ येतात आणि समुद्रात लाटांवर लाटा येतात, त्याप्रमाणे ते अखंड कामाची इच्छा करतात. मनोरथ रूपी वेल मनात पसरल्यावर ज्याप्रमाणे काठावरून कमळे ओढली असता फाटून जातात किंवा पार्था ज्याप्रमाणे दगडावर हंडी आपटली असता फुटते, त्याप्रमाणे त्यांच्या मनोरथाचे तुकडे तुकडे होतात. तेव्हा जो जो रात्र वाढेल तो तो काळोखही वाढतो, त्याप्रमाणे जो जो अज्ञान वाढेल तो तो त्यांच्या अंतःकरणामध्ये मोह वाढत जातो आणि जो जो मोह वाढेल तो तो विषय वासनेची वृद्धी होते आणि विषय तर पातकाला कारणच आहे. पापे बळावून जो जो वाढतील तो तो जिवंतपणीच नरक यातना भोगाव्या लागतात. म्हणून हे सुबुद्धिमंता, जे वाईट वासना मनात आणतात ते असुर त्या ठिकाणी वस्तीला येतात. ज्या ठिकाणी तरवारीच्या धारेसारख्या तीक्ष्ण पानांची झाडे असून खैराच्या निखाराचे डोंगर आहे, तापलेल्या तेलाचे समुद्र उतू येतात आणि जेथे यातनांची ओळच ओळ असून यमाची नित्य नवी जाचणी असते, अशा घोर नरक लोकात ते पडतात. अशा नरकाच्या शेलक्या भागात ते जन्म घेतात. तेही पहावे तो यज्ञ यागादी कर्मे करण्यात निमग्न झालेले असतात. बाकी अर्जुना, त्यांच्या यज्ञयादी क्रिया जरी आहान म्हणजे पोकळ असतात तरी नाटकी लोकांप्रमाणे त्यांचे आचरण असल्यामुळे त्या निष्फळ होतात. वैश्या ज्याप्रमाणे आपल्या यजमानाच्या आश्रयाने आपल्या सौभाग्यवती मानून संतोष पावते, त्याप्रमाणे मी सर्वात श्रेष्ठ आहे असे आपणच आपल्यास मानून ज्यांचे अंगात गर्वाचा ताठा भरतो, मग बिडाचे खांब ज्याप्रमाणे वाकत नाही त्याप्रमाणे ते लवत नाही किंवा आकाशात उंच गेलेले पर्वत ज्याप्रमाणे खाली लवत नाही त्याप्रमाणे आपणच आपल्या ऐश्वर्याने मनात संतोष पाहून इतरांस तृणाहूनही कमी लेखतात. अर्जुना, संपत्तीच्या मदाने उन्मत्त होऊन हे योग्यायोग्य विचारांस फाटा देतात. अरे, ज्यांच्या अंगात ताठा भरलेला आहे त्यांच्या ठिकाणी यज्ञाची काय कथा आहे? तथापि मूर्ख लोक काय करीत नाही म्हणून एखादे वेळेस मूर्खरूप मद्याच्या बळाने आभास मात्र यज्ञही करण्यास तयार होतात.
त्या यज्ञाची तऱ्हा काय म्हणशील तर त्यांना कुंड मंडप वेदी तत्संबंधी लागणारी सर्व सामुग्री यांची जरूर नसते आणि विधीचे कोणतेही कर्म यथाविधी करण्याचे तर त्यांचे सदाच वैर असते. देव ब्राह्मणांचे नाव सुद्धा वाऱ्याच्या झोकेप्रमाणे जरी कानावर पडले तरी त्यांना ते खपत नाही. अशी जेथे स्थिती आहे तेथे देव ब्राह्मण कशाला येतील? परंतु ज्याप्रमाणे शहाणे लोक मेलेल्या वासराचे पोटात पेंढा भरून ते गायीच्या पुढे उभे करून दूध काढून घेतात, त्याप्रमाणे यज्ञाच्या मिशाने सर्व लोकांस आमंत्रण करून आपल्यास काही मिळेल या आशेने ते आले असता उलट त्यांच्यापासून आहेर उपटून त्यास नागवितात. याप्रमाणे यज्ञाचा दांभिकपणा माजून ते प्राण्यांचा नाशाची इच्छा करतात.